हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? <laughs> झालं का सगळ्यांचं जेवण? आणि ही बघा कशी बघते. काय बघते मामा? इथं इथं इकडं बघ. तर आज काही मी व्हिडिओज काढले नाहीत. माझ्या असं जरा तब्येत बरीच नव्हती, मग त्याच्यामुळे मी आज माझी तब्येत बरी नसल्यामुळं मी एक पण व्हिडिओ नाही काढला. तर मी बसले होते असंच घरात वरती, तर म्हणलं एखादा व्हिडिओ शूट करू, कारण माझे व्हिडिओज जरा कमी येतात. आता मी जास्त व्हिडिओज काढत नाही, मला वेळ नाही भेटायला लागला. त्याच्यामुळं हे काय हिला असं घेऊन बसायचं, मग त्याच्यामुळं मला काही जास्त जमतच नाही. आणि ही राहत पण नाही कुणाकडे जास्त, लगेच रडते. बघ इकडं काय काय, झोपेतून उठली आता ती, त्याच्यामुळं ती अशी करते. झोपली होती, मग झोपेतून उठली, मग त्याच्यामुळं बरं नाही. गप्प गप्प बरं गप्प. आता तिला सॅरलेक्स बनवून आणि चारा. ओ काय काय, इकडं बघ, इकडं बघ. तर ही रडत होती ना, त्याच्यामुळं व्हिडिओ जरा स्टॉप केला होता. हिला आता मांडीवर घेतलं होतं, खेळत होती, खेळत बसली होती ही. आणि आता हे बघा, आता अशी पडली अशी. म्हणजे तिला तिचं तिचं खेळू द्यायचं. भीती वाटते आपल्याला की पडन बिडन, काहीतरी ओढून घेते, काहीतरी काहीतरी करते ती, म्हणून मलाच भीती वाटते. आता जरा तिला जास्त समजायला लागले तर जास्त ती आगाऊपणा करते. हे बघा, बघ टोपी तर कुठे गेली? ओ बरं, टोपी काढ, थांब, टोपी काढ. हे असेच करणार हे आगाऊपणा. मला व्हिडिओ नाही काढू देत, काही नाही. हिच्यामुळं मला जास्त जमत नाही काही करायला, व्हिडिओ वगैरे नाही काढायला जमत मला जास्त. व्हिडिओज वगैरे नाही येत माझे ह्याच्यामुळे. आणि व्हिडिओ कमी टाकते तर त्याच्यामुळे मला व्ह्यूज पण आता कमी यायला लागले ते माझ्या व्हिडिओजला. नंतर माझे व्हिडिओजचे व्ह्यूज खूप छान होते, येत होते, रेग्युलर टाकत होते. तर आता रेग्युलर टाकायलाच होत नाही. ही तिकडे चालली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ स्टॉप केला होता. काय काय, तर हे असंच करते व्हिडिओ चालू असल्यावर. भू कर भू. तर आज घरात पण कोणी नव्हतं, बोर झालं होतं मला, एकटी एकटी होते. आज आमच्या मायराचं ॲन्युअल फंक्शन होतं, मायराच्या स्कूलमध्ये गेले होते सगळेजण, मी नाही गेले, माझी तब्येत बरी नव्हती आणि हे त्रास देते त्याच्यामुळं. ओ तर ठीक आहे, चला मग, बाय बाय सगळ्यांना.